वातावरणातील बदल झाली, पाऊस आला, पावसात भिजलं, काही खाण्यापिण्यात बदल झाला की आपण त्याला दोष देतो आणि मग आपल्याला सर्दी खोकला झाला, घशामध्ये त्रास झाला, टॉन्सिल इन्फेक्शन्स. परंतु ज्यांना आतून ॲक्च्युली जे इन्फ्लमेशन म्हणतात त्याला TH21, तर ते जे आहे ते ॲलर्जन्स म्हणून जी धुळीतील किटाणूपासून पावसाळ्यात जी कुठेही बुरशी येते आणि मग हवामान बदलल्यामुळे परागकण जी मोठ्या प्रमाणामध्ये नाकात जात असतात आणि कातडीमध्ये सुद्धा पेनिट्रेट करू शकतात आणि याच्यामुळे जे ॲलर्जीचे आजार होत असतात, तर त्याच्या मुळाशी जाऊन जर उपचार केले तर ऑटोमॅटिकली त्याची जी हायपर सेन्सिटिव्हिटी आहे ती नॉर्मल सेन्सिटिव्हिटी, नॉर्मल संवेदनशीलला आल्यानंतर त्याचा ट्रिगर नाही होत आणि त्यामुळे मुळापासूनच जर उपचार केले तर औषधांचं प्रमाण पण कमी होतं आणि आतल्यात जी वाढत जाऊन बदल पुढे चालून मोठेपणी अजून परत प्रॉब्लेम येत असतो, नाकाच्या हाडाच्या प्रॉब्लेमपासून सायनोसायटिस, घोरणे, दमा, काळदमा याच्यामध्ये जाण्याचे चान्सेस असतात, ते आपण नक्कीच टाळू शकतो. तर ही मूलभूत उपचार पद्धती आणि हे याच्यामध्ये प्रतिकारशक्ती वाढवून टेम्पररी फरक जरी पडला तर लाँग टर्म नाही फायदा होत. आणि याच्यामुळे जे काळदमा, COPD हे आज जो 2 नंबरचा मृत्यू करणारा आजार भारतामध्ये का झालेला आहे, कारण टेम्पररीली उपचार करून लक्षणावरती उपचार केले जातात, परंतु जी आतल्यात ॲलर्जी वाढत चाललेली आहे ते हायपर सेन्सिटिव्हिटीहून नॉर्मल सेन्सिटिव्हिटीला आणलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे.